नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
निवडणुकीवेळीच दिव्यांग आठवतात का? स्वावलंबी बनविणाऱ्या योजना राबवा, खासदारांनी पाठपुरावा करावा. कोल्हापूर. दिव्यांग व्यक्तींची आठवण निवडणूक जवळ आल्यानंतरच येते. आम्ही फक्त मते देण्यापुरते राजकारणी लोकांना हवे असतो. मात्र दिव्यांगांच्या उन्नतीसाठी शाश्वत धोरण राबविण्याची गरज लोकप्रतिनिधींना वाटत नाही. दिव्यांगांची पेन्शन वाढ व्हावी यासाठी त्यांनाच आंदोलन करावे लागते. शारीरिकदृष्ट्या असक्षम असूनही त्यांच्यावर आंदोलनाची वेळ येते. यापेक्षा दिव्यांगांना स्वावलंबी बनविण्यासाठी लोकप्रतिनिधी योजना राबविण्याची गरज निर्माण झाली आहे. यासाठी त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी नोकरीवर ठराविक टक्के आरक्षण देऊन दिव्यांगांना कायमस्वरूपी स्वावलंबी बनवले तरच दिव्यांगांचा विकास होईल, अशी अपेक्षा दिव्यांग प्रतिनिधी संवाद दिव्यांगांशी या उपक्रमात व्यक्त केली. सकाळ कार्यालयात हा उपक्रम झाला. स्वतंत्र राजकीय आरक्षण द्या. दिव्यांगांना केंद्र शासनाकडून पेन्शन मिळते, पण ती तात्पुरती आहे. यातूनच जेवणाचा खर्चही निघत नाही. दिव्यांगांना किती टक्के दिव्यांगांचं आहे याचे प्रमाणीकरण देणारे कार्ड दिले आहे. मात्र हे कार्ड सर्व शासकीय स्वावलंबनासाठी चालले पाहिजे. रेल्वे तिकिटाच्या सवलतीसाठी हे कार्ड चालत नाही. दिव्यांगांना पिवळे रेशन कार्ड देऊ असे आश्वासन शासनाने दिले, मात्र अद्यापही ते मिळालेले नाही. दिव्यांगांसाठी योजना पोहोचत नाही. मतदान करताना दिव्यांगांना गैरसोयीला सामोरे जावे लागते. महापालिका, जिल्हा परिषदेकडे दिव्यांगांची पूर्ण माहिती आहे, मात्र प्रत्येक वेळी दिव्यांगांना बोलावून माहिती घेतली जाते. दिव्यांगांचा आवाज संसदेत, विधानसभेत, जिल्हा परिषदेत पोहोचावा यासाठी राजकीय आरक्षण द्यावे. दिव्यांगांना उन्नतीसाठी महामंडळ आहे, मात्र त्यांचा निधी कोल्हापुराला कधीच देत नाही. तो निधी कोल्हापूरला खेचून आणण्यासाठी खासदारांनी प्रयत्न केले पाहिजे. Sanjay Adke, Kranti handicap multipurpose foundation.
किमान 3000 रुपये पेन्शन द्या. दिव्यांगांना साध्या 1500 रुपये एवढेच पेन्शन मिळते. एवढ्या कमी रकमेत दिव्यांगांच्या गरजा कशा भागवणार? किमान 3000 रुपये पेन्शन मिळाली तर दिव्यांग चिंतामुक्त जीवन जगतील. सध्या दिव्यांगांना ई-रिक्षा देणार आहेत. यासाठी अर्ज करण्याचे आवाहन शासनाने केले. मात्र या रिक्षा केवळ 667 दिव्यांगांनाच मिळणार आहेत. या ई-रिक्षासाठी 85,000हून अधिक दिव्यांगांनी अर्ज केले आहे. मग बाकीच्या अर्जाचे काय? सर्व दिव्यांगांना योजनेचा लाभ मिळावा अशा योजना राबविल्या पाहिजे. दिव्यांगांना दरमहा 35 किलो धान्य मिळणार अशी ग्वाही शासनाने दिली होती. मात्र अद्यापही हे धान्य दिव्यांगांना मिळालेले नाही. खासदारांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे. सुहास डोंगरे, शहर प्रमुख, शिवसेना अपंग सहाय्य सेना, ठाकरे गट. जगणे सुसह्य होण्यासाठी प्रयत्न करा. बऱ्याच ठिकाणी दिव्यांगांचा विचार केला जात नाही. मग तशांना दोन दोन मजले चढून जावे लागतात. शारीरिक क्षमता नसतानाही फक्त काम आहे म्हणून दिव्यांग सहन करतात. अनेक वेळा जिल्हा परिषद, महापालिकेकडून दिव्यांगांसाठी येणारा 5% निधी दिव्यांगांसाठी खर्च न करता तो इतर कामांना वापरला जातो. दिव्यांगांसाठी येणारा निधी त्यांच्याच विकासासाठी खर्च केला पाहिजे. या निधीतून केएमटीच्या कर्मचाऱ्यांचे वेतन होते, तर या निधीतून स्वच्छतागृह उभे राहते. 2015पासून तब्बल 11 कोटी इतका निधी शासनाला परत गेला आहे. या निधीतून दिव्यांगांचे जगणे सुधारता आले असते. अनिल चौगुले. धन्यवाद. दिव्यांग मंत्रालय स्थापना करा. खासदारांनी त्यांच्या फंडातून दिव्यांगांसाठी योजना राबवण्यात. खासदारांनी त्यांच्या निधीतून 10 दिव्यांगांना व्हीलचेअर किंवा इतर साहित्य द्यावे अशी अपेक्षा आहे. मात्र आजपर्यंत ही मदत केलेली नाही. UDI कार्डमधील जाचक अटी रद्द कराव्यात. कोल्हापुरात दिव्यांग खेळाडूंमध्ये गुणवत्ता आहे. त्यांनी पॅराऑलिम्पिक स्पर्धेत येथील खेळाडूंनी पदकाची लयलूट केली. मात्र या खेळाडूंना कोणतीच मदत लोकप्रतिनिधींकडून केली जात नाही. या खेळाडूंना नोकरीत सामावून घेतले पाहिजे. शासकीय सेवेत दिव्यांगांसाठी 4% आरक्षण आहे. तसेच सरकार क्षेत्रातही नोकऱ्यांमध्ये 5% आरक्षण द्यावे. 1995मध्ये दिव्यांगांचा कायदा झाला, मात्र त्याची अंमलबजावणी झालेली नाही. दिव्यांग मंत्रालयाची स्थापना रखडलेली आहे. वित्त विकास महामंडळाकडून दिव्यांगांना 6% व्याजदराने व्यवसायासाठी कर्ज मिळते, ते 0% व्याजदराने मिळावे.
विष्णुपंत पाटील, कार्याध्यक्ष, प्रहार संघटना. धन्यवाद.